तिला आवडत नाही.
हे बघा आता का नाही काय झालंय माहितीये का, आमच्या मंडळाचा गेलेला आहे गणपती. तो व्हिडिओ तुम्हाला येणारच आहे. पण काय झालं माहितीये का, सगळेच जण म्हणजे अशी नाराज झालेले आहेत.
तुझ्यावर मारलाय काजल.
आता तुम्हाला तर माहीतच आहे की गणपती गेल्यानंतर किती वाईट वाटतं, किती दुःख होतं. कारण कसं असतं, त्याला आपण म्हणजे आपल्या मुलाप्रमाणेच मानलेलं असतं ना, तर आपल्याला जरा दुःख होतंच ना, प्रत्येकालाच होतं दुःख, असं काही नाही, पण सगळ्यांना दुःख होतं. तर ते दुःख दूर करण्यासाठी किंवा थोडाफार वेळ आपण घालवावा म्हणून हे बघा मांडवात बसलेले आहेत सगळेजण.
छोटा
महिला मंडळ आहे बरं का आमचं हे सगळं.
आणि छोटा गणपती रडायला.
इकडे बघा उज्ज्वला का,
उजवला का इकडे बघा, पदर बिदर घ्या.
म्हणजे खरोखर असं वाईट वाटतं नाही. बघा आता ही जागा किती सुनी सुनी वाटत आहे ना,
खुल्या कसं करते ये की.
मग काय तर.
तर बेकार वाटते हो, दुसरं काय नाही, वाईट वाटतं हो.
त्या नवऱ्याबरोबर हा लागते ते आणि असं देवापाशी नको. नवऱ्यापाशी कसला असतं म्हणून हराम द्यायचा, तुमच्यापाशी काय
काय करायचं या भारत्याला, काय तोंडाला काय लिमिट आहे का बघा बोल.
काय करायचं सांगा? नटळा आधी नवऱ्याला हरायचं, तुमच्याजवळ काय सांगा?
ए, या झालं या.
गणपतीच्या ह्याला बसायचं.
अगं झालं की या.
तर जे गणपती गेलेला जो व्हिडिओ आहे ना तो व्हिडिओ येईलच तुम्हाला. पण खरोखर एकदम असं म्हणजे मन असं भरून वाटतंय.
अहो काढ्या चला कुठे खांद्यावर ठेवलेला, मांडीवर ठेवलेला, डोसक्या खांद्यावर ठेवलेला, पाठीवर ठेवता.
आ कुठला विषय कुठं जाऊ शकतो काही सांगता येत नाही. एकदा जर बायका एकत्र बसल्या की कुठला विषय कुठं जाईल काही सांगता येत नाही.
ते आहे.
हा इथं होतं बघा गणपती, किती बेकार वाटते खरोखर, म्हणजे असं मन भरून आल्यानं. तुमचं नाही करत आहे, माझा करते व्हिडिओ, तुम्ही नका घाबरू.
या.
हे बघा
काय पाठीमागे बसता
ही अभिजित खाडेची बायको आहे बरं का, ही बसले इथं ती, ज्यांनी महाप्रसाद दिलेला आहे ना त्यांची मिसेस ही.
बसलेले आता.
हा आणि ती नागेश खाडेची बहीण आहे ती तिकडं येत नव्हत्या त्या व्हिडिओ मध्ये. आम्ही काय येणार नाही बाई, आम्ही काय येणार नाही बाई, चालू होत.
आता आता आले का नाही?
आता आले का नाही? हा
मग कशा येतात देवापाशी?
हे बघा इकडं, हे बाळ गणपती लोळायला लागलाय,
हे बाळ गणपती लोळायला.
नेलं नाही तिकडे संघ म्हणून.
नेलं नाही म्हणून रडत होता.
आता पुढच्या वर्षी पुढच्या कडेला.
हा.
नाही नाही नाही, दंगा दंगा. तरी आमच्या रंग्याचा मुलगा असं कानात मोठं घालून बसलाय. मित्र तुम्ही.